नमस्कार, creativeLifeमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. मोदक बनवत आहोत. कढई ठेवली आहे गरम व्हायला. 1 चमचा तूप घालून घेत आहे. तर तूप गरम होत आलं, होऊ द्यायचं आणि मग आपण नारळाचं चव घेतलं आहे मी 2 वाटी, साधारण 2 वाट्या आहेत, तर तो आपण घालून घेऊया. तो तुपामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित. चांगला परतून होत आला की गूळ घालून घ्यायचा. 2 वाटी चव आहे तर 1 वाटी गूळ घालायचा. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर हे आता हलवून घेऊया व्यवस्थित, एकजीव करून घ्यायचं त्याला. नारळाचा चव आणि गूळ झाला आपलं. गूळ आणि नारळाचा चव मेल्ट होत आलेला आहे. तर आता 2 चमचे खसखस घालत आहे. खसखस मी आधीच भाजून घेतलेली आहे, ती परतून घ्यायची व्यवस्थित चवामध्ये. ड्रायफ्रूट्स घेतले आहेत चिरून थोडेफार, ते घालते. ते मिक्स करायचे व्यवस्थित, परतून घ्यायचे त्याला. वेलची पावडर घालत आहे, ती मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आता मिक्स होत आले की गॅस बंद करायचा. आणि आता दुसरी कढई ठेवत आहे, पाणी घालून घेत आहे. 2 वाट्या कणिक आहे तर 2 वाट्या पाणी पाहिजे. 2 वाट्या कणिकला 2 वाट्या पाणी.
मीठ.
मीठ घालून घेतलं 1 चमचा. तूप घालायचं पाण्यामध्ये आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येत आली, उकळी आली पाण्याला. आता त्यात कणिक घालून घेऊया. 2 वाटी कणिक आहे हे. गॅस थोडा मंद करून घेऊया. कणिक चांगला हलवून घ्यायचं. आता मिक्स करायचं व्यवस्थित एकदम. गॅस थोडा मंदच ठेवायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचं आहे त्याला हलवून हलवून.
आता हलवून झाल्यानंतर गॅस थोडा मंद ठेवायचा, नाही तर बंद करायचा गॅस आणि झाकण ठेवून घ्यायचं 10 मिनटं. 10 मिनटं झालेली आहेत. आता मी स्मॅच करून घेते. ह्यानी चांगलं स्मॅच करून घ्यायचं, ह्याला दाबून दाबून घ्यायचं आहे कणिकला. आता थोडं थंड होत आलं की आपण हाताने करून घेऊया. थंड झालेलं आहे थोडंफार, पण तरी गरमच आहे कणिक. हाताने भिजवून घेऊया. थोडं पाणी लावून घ्यायचं मध्ये मध्ये आणि हाताने करायचं, दाबून घ्यायचं व्यवस्थित. तळ हाताने व्यवस्थित दाबून दाबून घ्यायचं. खूपच गरम आहे तरी. पाणी लावून सॉफ्ट झालं आहे. आता बनवून घेऊया. साचा घेतला आहे मी मोदकासाठी, साच्यामध्ये बनवणार आहे. दाबून घ्यायचं कणिक आतमध्ये चारी साईडनी समान आलं पाहिजे अशा पद्धतीत दाबून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं कणिक काढून घ्यायचं बाहेर. एक्स्ट्राचं कणिक बाहेर आलं की नंतर चव भरून घ्यायचं आतमध्ये. चव पण व्यवस्थित भरून घ्यायचं, अगदी वरपर्यंत भरून घ्यायचं चव आणि थोडंसं त्याला वरून
साचा व्यवस्थित आहे का?
बंद करून घ्यायचं कणकेने. एक्स्ट्राचं कणिक सगळं काढून घ्यायचं बाजूने. साईडचं कणिक काढून घेऊ. आता ओपन करून बघूया कसं झालं आहे. सुंदर झाला आहे मोदक, चिकटला नाही अजिबात कुठे. साच्याला थोडं तूप लावून घ्यायचं म्हणजे मोदक छान येतो व्यवस्थित. दुसरा एक बनवून दाखवते तुम्हाला.
हे असं चारी बाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायचं, समान आलं पाहिजे असं. पाळी आपली आतमधली ती समान आली पाहिजे, समान एकदम सारखी आली पाहिजे. एक्स्ट्राचं कणिक दाबून बाहेर काढायचं, म्हणजे चव भरायला जागा होईल. तर चव भरून घेऊया आपण. त्याला कणकेने बंद करून घेऊया. आणि ओपन करून बघूया कसा झाला मोदक. व्यवस्थित आलाय बघा. आता असेच बाकीचे मोदक बनवून घेऊया सगळे. चाळणी घेतली आहे मी. चाळणीवर सुताचं कापड ठेवलं आहे, त्यात मोदक काढून घेत आहे. वाफवायचे आहे आपल्याला. तर मी एका बाजूला पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. मोदक काढून घेऊ चाळणीमध्ये. ते सारखे लावून झाले की आपण पातेल्यावरती ठेवूया. आता चाळण ठेवून देऊया पातेल्याला, झाकण ठेवूया 10 मिनटं. 10 मिनिटांनी बघायचं आहे आपल्याला. झालेत आपले मोदक. आता काढून घेऊया. थोडं थंड पाण्याचा हात घालून काढून घ्यायचं. खाली घेऊया काढायला, वरती काढता येत नाही आहे. चला बाउलमध्ये काढून घेऊया आता. बाप्पासाठी मोदक तयार झाले आहेत. आता साच्याचे मोदक बनवले आहेत मी. छान दिसत आहेत, मस्त आलेत एकदम एकसारखे. आता हे सगळे बाप्पाच्या पुढ्यात ठेवूया. सुंदर झालेत मोदक, मस्त झालेत, मऊ आहेत आणि दाखवते मी तुम्हाला एक मोदक. बघा, मऊ आहे, लुसलुशीत आहे तो, है ना, मऊ आहे. आता एक मोडून दाखवते तुम्हाला. है ना, समान आली पाळी, अशी आली पाहिजे समान.
मस्त झालंय मोदक.
धन्यवाद.